Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये, ठाणे शहरातील अष्टविनायक चौकामध्ये. आपणाला काल आपण माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर हा 25 लाखाचा खाणलेला खड्डा आहे. हा खड्डा आहे ते हजार वर्षाची परंपरा असणाऱ्या गणपती विसर्जनाला खीळ देतोय का? खऱ्या अर्थानं हा 25 लाखाचा खाडलेला खड्डा खऱ्या अर्थानं प्रत्येक माणसांच्या मन आणि भावना दुखवणार आहे का? खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपणाला इथले भूमिपुत्र, हा संपूर्ण जो भाग आहे तो कोळीवाडी आणि संपूर्ण अनेक वर्षांची परंपरा जपणारे आमचे कोळी बांधव आहेत. पण मात्र प्रत्येक वर्षी हा विसर्जन सोहळा असतो तो खाडीवर असतो. मात्र हा विसर्जन सोहळा या ठिकाणी केल्यामुळे मात्र आपल्या कोळीवाडी बांधवातल्या सगळ्या तिथल्या लोकांच्या मनातल्या भावना आणि वेदना आपण मात्र प्रशासन, महानगरपालिकेने, कुठल्याही अधिकाऱ्याने इथल्या भूमिपुत्रांना विश्वासात न घेता हा निर्णय घेतला आणि खऱ्या अर्थानं प्रत्येकांच्या भावनेचा बांध फुटला. माझ्यावर या ठिकाणी आपण बघू शकतो प्रफुल्ल नाकवा माझ्याकडे जोडलेले आहेत. नाकवा साहेब, ही कोळी बांधवांची हजार वर्षाची परंपरा आहे. विसर्जन खाडे, विसर्जन घाट आहे, पण मात्र हा घाट डावलून या ठिकाणी 25 लाखाचा खड्डा आणि त्याला मंजुरी मिळाली. काय वाटतंय आपणाला, इथले भूमिपुत्र म्हणून आपणाला काय वाटतंय?
नाही, हा खड्डा म्हणजे हा भूमिपुत्रांच्या भावना गाडासाठी केलेला असं आम्हाला वाटतं. कारण इतक्या वर्षाची आमची परंपरा जी आहे, आमची गौरी माता गणपती हे आम्ही ह्या घाटावर आणतो आणि जिथपर्यंत खाडीचं पाणी त्यांच्या पायाला लागत नाही तिथपर्यंत आमचा एकही मच्छीमार त्या समुद्रामध्ये होडी सोडत नाही. ही आमची परंपरा आहे आणि अशा परंपरेला हे लोक डावलट करून आमच्या खड्ड्यामध्ये आम्हाला आणून टाकायचा विचार केला म्हणजे हे आमच्यावर अपमान करायची आहे.
नाकवा साहेब, ज्यावेळी एखादा आपण कुठलाही उपक्रम राबवत असतो त्यावेळी इथल्या भूमिपुत्रांना विश्वासात घेणं गरजेचं असतं. आपण इथले भूमिपुत्र आहे, आपल्याला ह्याबद्दल काय माहिती होती?
नाही, ह्या इकडे कोणालाच माहिती नव्हती. कालपर्यंत कोणाला माहिती नव्हती. काल मी सगळ्या नगरसेवकांना फोन केले, अरे बाबा इथं खड्डा खोदतात.
नगरसेवकाला माहिती नव्हती.
तो एकाही 6 नगरसेवक अलीकड पलीकडचे 2 इकडचे 4 साई लोकांना फोन केले तर म्हणतात आम्हाला याची काही कल्पनाच नाहीये, आम्ही तुम्हाला इन्क्वायरी करून सांगतो. ही अशी नगरसेवकांचीही आहे, म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांना पण नाही आणि स्थानिक जे नगरसेवक कार्यकर्ते त्यांना पण नाही आहे. म्हणजे ही यांची दंडू काय म्हणतात दंडेलशाही चालू आहे यांची.
मित्रांनो, सरकार त्यांचं, आमदार त्यांचे, मंत्री महोदय त्यांचे, तरी पण मात्र ह्या लोकांना, स्थानिक नगरसेवकांना इथली माहिती नाही. हे वास्तवतेचं भयान रूप आहे. मग अनेक नगरसेवक इथं आले, अनेक आपणाला बावाजा केला, आमच्यावर केस टाका, पण खऱ्या अर्थानं लोकांची दिशाभूल करण्याचं हे काम आहे. पण मात्र इथले जे भूमिपुत्र आहेत, हजार वर्षांची परंपरा करणारे, माझ्यावर अमरेश कोळे आहेत, आपण कोळी अमरेश ठाणेकर माझ्या सोडले आहेत. अमरेश भाऊ, काय वाटतंय हे संपूर्ण, आपण कोळी जात समाज ट्रस्टचे अध्यक्ष आहे, काय वाटतंय आपल्याला हा संपूर्ण जो प्रकार आहे? अनेक लोक आली दिखावा केला, आम्हाला माहित नाही हा प्रकार आहे, काय वाटतंय?
पहिला तर मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही हा विषय म्हणजे नवकेसरीवाल्याने म्हणजे सागर पाटील साहेब तुम्ही यांना हा विषय धरून धरलाय, म्हणून मी तुमचे पहिल्यांदा अभिनंदन करतो. कसं आहे, आज आमची इकडे कोळीवाडा आहे आणि आम्ही इकडचे स्थानिक भूमिपुत्र आहोत आणि वर्षानुवर्ष आमची परंपरा चालू आहे की इकडे विसर्जन गणपती बाप्पांचं करतो. आज आम्ही काल इकडे मोठं आंदोलन पण केलं. उपायुक्त पाटोळे आले, त्यांनी आम्हाला सांगितलं की हायकोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे इकडे करणार गणपती विसर्जन करता येणार नाही. इकडे 6 फुटाचे गणपती इथे विसर्जन करणार, इकडे विसर्जन करणार आणि 6 फुटाच्या वरती ते तिकडे विसर्जन करणार. आता हे कुठले अभ्यासक होते काय माहित नाही, कुठले ज्ञानी होते की ज्यांनी सांगितलं की 6 फुटाच्या गणपतींनी प्रदूषण होणार आणि 6 फुटाच्या वरच्या गणपतींनी प्रदूषण होणार नाहीये. आज खाडीमध्ये एवढं केमिकलचं पाणी जाते, ड्रेनेजच्या लाईनी, त्याच्यानी खाडी ती प्रदूषित होत नाहीये आणि आमचे गणपती बाप्पा विसर्जन होणार त्याच्यानी होणार नाही. आणि आमची कोळी लोकांची वर्षानुवर्षाची परंपरा आहे आणि आज हे उठून सांगणार की आम्हाला की आज हा आदेश आहे तो आदेश आहे, आम्ही तर याला विरोधच करणार आहे. आमच्या कोळीवाड्यांनी त्याला विरोधच दिलेला आहे की हा आदेश इथे चालणार नाही, आम्ही पूर्ण याच्यावर तीव्र आंदोलन करू आणि याला आम्ही विरोध. आणि यांनी न सांगता म्हणजे मनमानीचा कारभार आहे हो इकडे. यांनी सांगता फक्त 3 जणांना पत्रक काढलं, ते आमचे मित्रच आहेत, 3 जणांना पत्रक काढलं आणि अशी यांची फॉर्मॅलिटी पूर्ण करणार. 3 जण म्हणजे का आमची कोळीवाडा आणि कोपरी आहे का? 3 जणांमध्ये कोपरी आणि कोळीवाडा आहे का? अहो ह्या अशा गोष्टी हे करून हे चालवतं. आम्ही याच्यावर काल आंदोलन केलं तेव्हा हे जागे झाले. मी स्वतः गणेश नाईक यांच्या जनता दरबारात घेतलं, गणेश नाईक साहेबांनी आयुक्तांना फोन केला तेव्हा ती धावापळ यांची चालू झाली आणि काल यांनी हे केलं. अहो काय आहे, 25 लाखाचा खड्डा मारतात आहे, कोणाला काय कळत नाहीये. खड्डा मारताना आम्हाला इथे कळालं
25 लाखाला एका मिनिटात लगेच मंजूर,
वाटवाट पण झालेली आहे, आम्हाला असं समजलेलं आहे. या 25 लाख हे सगळं यांचा कावळा सावळा गोंधळ आहे, सगळं यांची मनमानीचा कारभार आहे. बस ही महापालिका काय नाही. आणि आम्ही आज असं सांगतो, मी चेन्नी कोळी जमा ट्रस्टचा अध्यक्ष आहे अमरेश ठाणेकर, मी ह्या ह्याच्याने सांगतो, जर आमचे गणपती विसर्जन केला आम्ही तिकडेच विसर्जन करणार. मग आमच्यावर किती केसेस व्हायच्या त्या होऊन दे.
नाही, काही नगरसेवक, स्थानिक नगरसेवक आम्ही बघितले एका व्हिडिओमध्ये बोलत होते, आमच्या केसेस पडल्या तर चालेल, पण आपल्या बाजूला आपण इथले नगरसेवक असताना जर आपणाला माहित नसेल तर वास्तवतेचं भयान रूप आहे. आपल्याला काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टीबद्दल, आपलं काय मत आहे?
आज स्थानिक लोकांना तर सोडा, त्या नगरसेवकांना पण माहित नव्हती ही गोष्ट. काल तर त्यांची अरे राव झक मारायला या मारायला, अहो काय आहे मग तुम्ही काय नगरसेवक, तुम्हाला या गोष्टी कळायला पाहिजेत. तुम्ही या गोष्टींना तर अंदाजा नाहीये काय नाही. आम्हाला जेव्हा खड्डा मारतो तेव्हा समजते, मग तुम्ही कसले प्रतिनिधी?
आणि त्यामुळं आपण बघू शकतो गेले हजार वर्षांची परंपरा 25 लाखाच्या खड्ड्यात महानगरपालिका टाकते का, हा विषय घेऊन आपण आमच्याबरोबर दुसरे इथले भूमिपुत्र जोडलेले आहे. बंधू, काय वाटतंय अशा प्रकारचा मनमानी कारभार या ठिकाणी होतोय आणि कुणाला कानोकान खबर लागत नाही, असं होऊ शकेल?
पहिली गोष्ट मला एक समजत ना, दरवेळा बलिदान काय कोळी समाजानेच द्यायचं. आज रेल्वे होती तर रेल्वेचे 2 पार्ट झाले, बरोबर, पूर्व पश्चिम कोळी विभागला गेला, एकाचे 2, 10चे 12 टॅक झाले. आम्ही कोळी लोकच भेटतो म्हणजे आम्ही इथून विस्थापित होणार, मोठ्या मूर्त्या विसर्जन करणार आणि आम्ही कुठे जायचं?
आम्ही जाणार कुठे या खड्ड्यामध्ये? हा आहे की नाही आमची इज्जत आहे की नाही? गौरी गणपती आहेत आमच्या, वर्षानुवर्ष विसर्जन होतात. ते प्रफुल्ल लोक आमचे जुने ते ज्येष्ठ आहेत. एवढी परंपरा असताना हे विसर्जन इथे करणं मला तर अतिशय म्हणजे आमच्या समाजाची इज्जत अगदी घालवल्यासारखी वाटते. मला समजत नाही सरकार कोणाचं आहे. आता सगळे पक्ष एकत्र येतात आणि बोलतात विरोध आहे, मग सरकार तरी कोणाचं आहे? नक्की सगळ्यांचाच विरोध, मग कोणी पाठिंबा तरी कोणी दिला हे तरी समजून दे ना आम्हाला.
ह्याचा अर्थ धरण उशाला आणि कोरड मात्र राजकारणाच्या घशाला बघायला मिळतंय आणि त्यामुळं जखम मांडीला आणि मलम शेंडीला लावायचं काम ठाणे महानगरपालिका करते का? 25 लाखाच्या खड्ड्यामध्ये हजार वर्षांची असणारी परंपरा ह्याला कुठे खेळ मिळते का? माझ्यावर दळवी साहेब जोडले. दळवी साहेब, हा भूमिपुत्रांचा हा खरा जो संपूर्ण जो भाग आहे तो भूमिपुत्रांचा भाग आहे. भूमिपुत्रांना विश्वासात घेणं गरजेचं आहे, पण भूमिपुत्रांना कुठल्याही प्रकारचं विश्वासात न घेता 25 लाखाचा खड्डा मारला जातो आणि राजकारणी बोलतात कानोकान खबर नाही. काय वाटतं?
नक्कीच ही गोष्ट शरमनाक गोष्ट आहे. भूमिपुत्र हा इथला वास्तवात असलेला भूमिपुत्राचा प्रथम अधिकार आहे. जे काय होतं भूमिपुत्रांसाठीच चाललेलं असतं. जे काही भूमिपुत्रांना विश्वासात घेणं गरजेचंच आहे. शेवटी कितीतरी वर्षाचं इथे शतको वर्षाची परंपरा लागली ह्या कोळीवाड्याला, आमच्या चंदोली कोळीवाड्याला आणि ह्या त्या बंदराला, ह्या बंदरा श्री स्थानकापासून ज्या आमच्या कोळी लोकांच्या भावना आणि ज्या ठाणे स्थानक जे आता बोलतो त्याचं नावच स्त्री स्थानक होतं. त्या स्त्री स्थानकाचंच वैशिष्ट्य ह्या भूमिपुत्रांनीच मोठं केलं. इथे मोठे मसाल्याचे बंदर होतं, इथे मोठे पोर्तुगीजांचे, हे सर्व ह्या आमच्या म्हणजे मला लहानाचा मुलगा ह्या कोपरीत 4 नगरसेवक आहेत.
कोपरीत किती नगरसेवक आहेत?
चारही नगरसेवकांना या गोष्टीबद्दल माहिती आहे की नाही ती वेगळी गोष्ट आहे, पण माहिती असेल तर त्यांनी स्थानिक समाजाच्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. हे सर्वप्रथम त्यांनी करायला पाहिजे होतं. इथल्या स्थानिकांना विश्वासात घ्यायला. आम्ही स्थानिक कार्यकर्ते काहीतरी काम करतो, पक्षाचं असू दे किंवा समाजासाठी उपयोगी कुठचं तरी काम करतो, म्हणजे आम्हाला विश्वासात घ्या. आता हा जो खड्डा खोदला, हा खड्ड्याच्या तिथे माझी मुलं वायुदूत कबड्डी संघाच्या नावाने प्रॅक्टिस करतात. नगरपालिकेचा एवढे कायद्याचा मी कायद्याचा अपमान करत नाही. कोर्ट आम्हाला सर्वश्रेष्ठ आहे आणि कोर्ट सर्वभौम असल्याने आम्हाला त्याचा मान ठेवणं गरजेचं आहे. कोर्टाच्या मान नगरपालिका इतर वेळी मग नगर त्या कायद्याच्या गोष्टी का अंमलात आणत नाही? कितीतरी गोष्टी आहेत नगरपालिकेच्या कायद्याच्या गोष्टीमुळे तेव्हा कायद्याचा कोर्टाची हे होत नाही, अपमान होत नाही. स्टेट आणि सरळ गोष्ट एक साधी नगरपालिकेला सर्वोच्च न्यायालयाने अशी आदेश दिलेला आहे की फुटपाथवरती जे दुकान आहेत, फुटपाथवरती जे पण आमच्या इथल्या स्थानिक प्रतिनिधींनीच फुटपाथ बांधलेले लोकांना शेड बांधलेत, म्हणजे तिथे अपमान झाला नाही. तो पैसा कुणाचा? तुमचा आमचाच ना. हा पैसा कुणा तुमचा आमचा. तर मग हे 25 लाख तुम्ही वाया घालवण्याचं, माझं तर सर्व तुमच्या माध्यमातून असं मत आहे की तुम्ही त्या एक चांगला तुमचा कॉन्सेप्ट चांगल्या पर्यावरणाच्या विरोधात आम्ही नाही आहोत. पर्यावरण ऱ्हास होत असेल तर आम्ही ती तुमच्याबरोबर खांद्याला खांद्याला काम करू. एक काम करा, 25 लाखाची 50 लाखाची शाडूची माती अवेलेबल करा आणि कारखानदारांना द्या. सर्व ठाण्या नगरपालिकेत जेवढे कारखानदार आहेत त्यांना सांगा, बाबा ही शाडूची माती तुम्हाला आम्ही फ्री देतो, तुम्ही लोकांना गणपती सबसिडीमध्ये द्या, पण तुमच्याकडे एक जरी गणपती पास्टर परिसरात कारखान्याचं तुमचं बंद करण्यात येईल म्हणून.
पर्यावरणाच्या नावाखाली मात्र कोळी बांधवांच्या भावनेचा बांध फुटत असताना मात्र कोळी बांधवांची हजार वर्षाची परंपरा मात्र आपणाला 25 लाखाच्या खड्ड्यामध्ये टाकली जाते का, हा प्रश्न उभा होता. त्यामुळे अनेक भूमिपुत्र या ठिकाणी जोडले, अनेक भूमिपुत्र माझ्याशी या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहेत, त्यांच्याकडे आपण जाणार आहे. कारण वर्षानुवर्षांनी पिढ्यानपिढी चाललेला हा उत्सव आहे, मात्र त्याला कुठे खीळ बसते का? त्या अनुषंगानं आमचे सहकारी मित्र माझ्या जोडलेले आहे. बंधू, प्रशासनाच्या अशा प्रकारे आपण बघू शकतो वेगवेगळ्या खेळी आपल्याला बघायला मिळतात, पण हा प्रकार बघितल्यानंतर काय वाटतं?
प्रशासनाचं योग्य त्यांचा निर्णय आलाय, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय, त्याबद्दल काय आम्हाला हे नाही आहे. पण आमची एक गाव एक परंपरा आहे ना, आम्हाला म्हणजे विसर्जन करायला आम्हाला आम्ही आमच्या बंदरातच जाणार ना गणपती विसर्जन करायला. पण ठीक आहे, पीओपीचा मुद्दा आता तो आधीपासूनचा आहे, प्रदूषण होतो, त्याबद्दल आम्हाला पण पर्याय करा ना, किंवा शाडूच्या आम्हाला मूर्ती आम्हाला कमी दरात आम्हाला देण्यासाठी तुम्ही काहीतरी आम्हाला अनुदान द्या ना.
शिथिल करण्यात आलेला आहे, पर्यावरणाचा जो आहे तो मूर्तीचा तो शिथिल करण्यात आलाय, मग हितच बंदी का?
आता तेच आम्हाला प्रश्न पडला, इथेच बंदी का, सर्वीकडे काही नाही, फक्त पूर्वेकडेच आमचे ठाणे पूर्व चेंदणी कोळीवाड्यातच इथे बंदी का आम्हाला? आणि
मित्रांनो, हा प्रश्न उभा राहतो. सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की ह्या कोपरीमध्ये जवळजवळ 4 नगरसेवक आहेत. हा भूमिपुत्रांचा खऱ्या अर्थानं हा सर्वात मोठा मंडळ समजला जातो, पण मात्र ह्या मंडळामध्ये आमच्या संपूर्ण कोळी बांधवांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र प्रशासनाला का दिसत नाहीत, गांभीर्य का लक्षात घेत नाही? म्हणून हजार वर्षांची असणारी परंपरा मात्र 25 लाखाच्या खड्ड्यात टाकतायत का? आणि त्या अनुषंगानं कालपासून विरोध होतोय आणि त्या अनुषंगाने आम्ही हा घेतलेला स्पेशल रिपोर्ट होता. आता तरी प्रशासन किंवा महानगरपालिका यावरती काय लक्ष देते हेही पाहणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, अष्टविनायक चौक, ठाणे.